दळलं का बाबाजी माया?
हो बाई दळलो, तू या पहिले दळून ठेवलो बा.
हो तेच म्हणलं बाबाजी, मी पहिलेच सांगून ठेवलं होतं तुम्हाला, पहिले मायाच टाक जा म्हणून. बरं झालं दळून ठेवलं बा तुम्ही. आम्ही बी आता आमचं काम झालं आणि आलो बा, आता घ्या पैसे आणि बा जातो आता. बाबाजी आम्ही परगावून आलो बाबाजी, म्हणून आता म्हणून म्हटलं बा पहिले दळून ठेव जा, नाही तर इथं राहिलं असतं तर कधीच आई दळलं असतं तर चाललं असतं नाही का बाबाजी?
हो हो मले माहित आहे, समजते मले, म्हणून तो मी पहिले टाकलो. आल्या बरोबर बाईचं दळण टाक टाकलो मी पहिले.
किती झाले बाबाजी?
शंभर रुपये झाले बाई.
असं असं ठीक आहे.
कोण वा कल्ली एवढी तयारी केली, कुठं चालली?
आज जातो ना जाई मी, जातो ना बा, आज जातो आता. झालं कैची आली मी, झाले असं हप्ताक झाला ना आली मी. आता जातो बा आता रूमवर, अभ्यासही पडून राहिला, कॉलेजही पडलं, आता रूमवर जातो ना आता मी आज.
आताच कायले जातो आता, थांब ना आता. आता नवरात्राची ज्योत पेटवली ना म्या, आता नवरात्र संपली म्हणजे उद्यापन करून मग जाजो.
आई तू तू ये तू करते काय जोत पेटवली ते तू पेटवली तू कर, आणि काय आहे ते तू कर. माय मला कॉलेजला जाऊ दे बा, आता लय टाइम झाला तसाही मी थांबली थांबली लय थांबली, आता नाही थांबत आहे मी, जाऊ दे.
जातोच म्हणतं जाय बापा मग.
कुठं जातो म्हणते कल्ली? हं? कुठं जाय बापा?
खोलीवर, तिच्या खोलीवर जातो म्हणते आज आता.
बाई कल्ली आज जातो म्हणतं काय खोलीवर?
हो ना बाबा आता जातो ना खोलीवर, तर कॉलेजही नाही गेली मी किती दिवसाची, तर आता जातो ना आज, आता चालली जातो खोलीवर आणि मग उद्यापासून जाईन मग कॉलेजले.
उद्या तर शनिवार आहे व, शनिवारी राहते का खुलं कालेच तुया?
हाफ डे राहतो, हाफ डे
अं, पैसे गिसे आहे?
आहे ना बाबा, पैसे आहे माझ्याजवळ, पैसे नाही पाहिजे, जेव्हा लागेल ना तेव्हा मी फोन करून देईन.
हा ठीक आहे ठीक आहे. पद्याला लागली असेल ना बाई सुट्ट्या, आला नाही तो अजून घरी?
हो बाबा लागले असून सुट्ट्या आता, आज आता अखरीचा पेपर होता त्याचा, तो आज आज गेला असेल तो शाळेत, उद्यापासून सुट्ट्या असेल त्याले, तो येईन तो रविवारी येईन तो.
असं असं रविवारी येईन काय?
हो बाबा रविवारी येईन तो.
तुले वा, तुला नाही लागत का सुट्ट्या?
हा मला कायच्या सुट्ट्या आई नाही, मला नाही लागत सुट्ट्या, एकदम पुरा कोर्स झाल्यावरच सुट्ट्या भेटेल मला.
आम्हा असं राहते काय?
हम्म.
आताच चालली का मग आता? शिदोरी गिदोरी बांधून देतो ना.
आई कशाला शिदोरी नाही पाहिजे, तिथं बनवतो ना, बनवून तिथं.
अहो घेऊन जाय आता, तिथं गेल्यावर काय अजून बनवशील काय? घेऊन जाय संग, जेवून बी जाय पोटभर आणि घेऊन बी जाय संग, रातच्यानं तेच खाजो. तिथं बनवजो पण नको बसजो आज.
बरं आहे ठीक आहे, दे मग बनवून.
हो चाल तुले बनवून देतो पटकन, जेवून घे आणि डबा बांधून चाल तुले सोडून देतो तिथं बस स्टँडपर्यंत.
तू कायले म्हणून मी देतो ना सोडून कल्लीले, मी देतो कल्लीले सोडून, तू बनव स्वयंपाक, जेवून घे जेवून घेईन डबा बांधून दे, मी देईन मग सोडून.
तसं कर जा मग. मग मी कायले येईन मग सडकीवर.
काय पाहिजे तुले? तिकडे पापड एकटे आहे, कोणी येऊन घेऊन जाईन, तुले काय पाहिजे? तुले हे दाखवून राहिले ते दाखवून राहिले, काही नाही खाऊन राहिले, तू काय पाहिजे तुले? हा काय पाहिजे सांग, चांगलं ना सांग काय पाहिजे? काय पाहिजे मग आराध्या, काय पाहिजे? हा काय पाहिजे तुले? बिस्किट पाहिजे? बिस्किट खाता? कुरकुरा खाता?
कुरकुरा नाही, बिस्किट नाही खात, मग काय पाहिजे तुले? आजे आजे बाजारले गेले, मग आजे बाजारले गेले. आजोबा आंबे आणायला गेले कैरी. तू खाशील ना आंबे? आंबे खाशील ना? आपण पिकू घालू मस्त आणि पिकले म्हणजे खाऊ मस्त. हं? तेच म्हणतो मी. आता उगी राहा, उगी राहा, चल बाहेर जाऊ आपण. ते पापड आहे ना आपले, पाहू आपण पापड. हं, नाही तर कोणी बी खाऊन घेईन आपले पापड, मग आपण कसं खाऊ? काय करू गड्या, पोरगी घरातही नाही राहून राहिली ना बाहेरही नाही चालून राहिली. काही खातं काय तर खातही नाही. आणि बाबांना मावर सोपून दिले पापड चालले गेले आंबे आणायला जातो म्हणून. माय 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 हो, कुठं गेला बापा या माणूस? हर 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 माय, अंगावरच येते का रे बापा? हर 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 हट हट हर हर. माय पापडायचा केला बापा पुरा धिंगाणा. गौरी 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 ते घरात. आणि या पण गोल्याच्या बापाला सांगितलं होतं मी, पुरे पुरे पापडाले तुडवलं बापा, पुरे पापडाले तुडवलं. इथं हे अर्धे पापड खाऊन टाकले. त्या बकऱ्या पाहतो बापा तिकडे अजून कुठं गेले. विमलाताईच्या घरच्याच होय त्या, नाही तर अजून येतील बापा वापस. हत बापा काय झालं गडे, आई काऊन चिल्लात होते? आई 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 काय झालं? काऊन एवढे फटाफट कुठे चालले तुम्ही? हे पाय गौरी, हे पापडाईवर पाय सगळ्या बकऱ्या होत्या. हे पाय सगळ्या पाय कशा माती मातीचे पाय आणले पापडाईवर पाय. आणि हे इथं पाय अर्धे खाऊन घेतले. तू घरात होती वाटते, आणि तुझा सासरा कुठे? मी पाहत होते आई पापड आणि मग हे आराध्या रडली, झोपली होती ते, मग ते रडून उठले तर मी मी बाहेर अंदर गेले. आता तिथंच चालू होतं घनाना, हे दे ते दे, रडूनच राहिली रडूनच राहिली, आजी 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 करून तिला समजावत होते मी. तर तेवढ्या वेळात आले असन बकऱ्या, आतापर्यंत नाही आल्या. हा बरोबर आहे. तू म्या म्हणूनच त्या सासऱ्याला म्हटलं होतं इथं पहा म्हटलं पापडन, ते कुठं गेलेत? तेले म्हटलं होतं मी इथं बसून ठेवलं होतं, तेले कुठं गेले ते? बसलेच होते आई बाबा, पण मग कधी ते रामलाल काकाजी आले आणि ते म्हणू लागले बाबाले चला आंबे आले म्हणून. तर मग ते आंबे आणायला गेले आणि मला सांगून गेले का गौरी म्हणे बेटा मी आंबे आणायला जातो म्हणे, तर तू पापड पाय म्हणे, असे मला सांगून गेले होते. तर मी पाहून राहिली होती. असं काय, म्या पापड पाहायला सांगितलं त्याला आजच्या दिवस ते आंबे आणायला गेले काय? एवढं जरुरी होतं आजच आंबे आणणं, उद्या नाही आणणं होत होते काय? माहित नाही आई ते तर राहू दे, तू पाय आराध्याले पाय तू, मी त्या बकऱ्या पाहतो, नाही तर अजून कुठं त्या कुठं त्या धसन नाही तर येईन आपल्या इकडे पापडावर. जा आराध्याले पाय. हो आई, मग हे एवढे पापड आता उचलून घेऊ काय? उचलून घे आता, काय खावाले वजन काय हे पापड उचलून घे ना, वाढू टाकून दे वर तर गच्चीवर. आता म्हशीले चारा लागन, आता बैलायले म्हशीले. वाया गेले आई मग एवढे मोठे पापड, एवढी मेहनत आपली. हो ना बाई, मले गंगा आली म्हणाले चला आलू आणाले, तर मी तिच्या संग आलू आणाले गेली आणि हे आंबे आणायला गेले का हो? मग त्याच्या चक्करमध्ये आलूच्या आणि आंब्याच्या चक्करमध्ये जय हे खाल्ले पापड. जाऊ दे आता, मी ते बकऱ्या पाहतो, जातो आराध्याले पाय, हे राहू दे मग मग करन मी ते आराध्याले पाय पहिले जाय. हो आई ठीक आहे.
जमलं का अजून ओढू इकडेच?
अं, बस बस ओढा ओढा थोडंसं तिकडेच ओढा आणि मग कवेला ठेवून द्या त्याच्यावर, वाढतेत मग दोन तीन दिवस. ओढा जरासं, नाही तर हव्यानं सटकन खाली येऊन पडन. हा बस बस जमलं जमलं, अं, बस आता ठेवून द्या कवेला, चारही भागानं चारही इकून कवेला ठेवून द्या.
आजोबा बकरी आल्या, आजी बकरी आल्या.
अमाय विजयचे बाबा कसे आले हो बकऱ्या घरी? तुम्ही तर म्हणे तिथं झाडाखाली उभ्या गेल्या, घरी आले ना.
येऊ दे येऊ दे, आल्या तर दोनच आल्या ना, बाकी त्या असन तिकडे चराले निघले असन. आता आता जातो मी पटकन तिकडे. आता घेतो एक पापड ठेव, आता कुठं ठेवतो तर त्या पापडाच्याच नादामध्ये मला टाइम झाला माझ्या भिंत घरावर ठेवून आभाडात नाही, तिथं नेऊन ठेव आभाडात, लवकर वाढत तुझे पापड.
तर मावर कायले बोंबलून राहिले तुम्ही? म्या म्हटलं होतं का तुम्हाला या घरी बसा, तुम्ही बसले होते तर म्हणलं बसल्यापेक्षा द्या पापड वर्त करून. तर पापडाचा नांदा पापडाचा बहाणा लावून राहिले. हा तुम्हीच तर राहता घरी बसले. पाय जा बापा बरोबर उतर जा, या उतरा पकडतो मी.
हो ना बा अल्लक जिमला झिंग्यावानी तर आहे ना, मला पकडतो काय तू? हो ना बा अल्लक, नाही तर मोडून बसलीन कंबर, पडलो गिल्लो तर अंगावर तर.
हो झिंग्यावानी दिसतो, ताकद तुमच्यापेक्षा जास्त आहे. या उतरा, पडले गेले तर पाय तुम्ही पकडतो.
<clears throat>
आम्ही पडले का हो? हाशी दे.
विमलाताई, ओ विमलाताई, ते बकऱ्या गिकऱ्या बांधून नाही ठेवत का व?
काऊन व शांताबाई काय झालं व? बांधूनच तर राहते ना मा बकऱ्या, मोकळ्या राहते काय तर.
अहो विमलाताई काय सांगू तुम्हाला, पापड टाकले होते बापा अंगणामध्ये. हा तुमच्या दोन बकऱ्या आल्या आणि पुरे पापड तुडवले, अर्धे पापड खाल्ले आणि अर्धे पापड तुडवले, पुरे वाया गेले ते पापड. आमच्या सासा सुनीची दोघीची मेहनत वाया गेली व विमलाताई.
काय हो त्या घरून आल्या काय हो? आताच घरी आल्या बापा दोन बकऱ्या, त्या इकडून आल्या काय त्या?
हो मग काय तर, मग घरी मस्त शांतपणे निवांत मस्त पापड खात होत्या. आता मग पाय ना, मग असं बांधून ठेवत जा ना बा विमलाताई बकऱ्या, आणि घरी आणायच्या वेळेस चांगले आणत जा ना बा, असं नुकसान करतेत ना मग.
नाही हो शांताबाई तसंच करतो हो, चांगल्यानंच आणतो हो. पण आज हे कणी घरीच राहिले बा, तिकडेच बकऱ्या ठेवल्या येईन उभ्या ना घरीच होते, त्याच्यानं दोन बकऱ्या भटकल्या असन हो, इकडे येऊन गेल्या असन.
हो बा विमलाताई, मोठ्या मेहनतीनं बनवले होते हो विमलाताई पापड. हम्म
अं, जाऊ दे ना, बकऱ्यानंच खाल्ले ना, मा बकऱ्यानं खाल्ले ना, मी बनवून देईन. अं, किती किलोचे बनवले होती तर मी बनवून देईन तुले, दोन तीन किलोचे पापड मी बनवून देईन तुले. हं? अं, दुखी नको हो बापा. पण
ते गोष्ट नाही हो विमलाताई, आता तुम्ही काय तुमच्या हातून तुम्हाला तर मेहनत लागतेच ना, पण थोडंसं लक्ष ठेवा आपल्या बकऱ्यावर ढोराईवर.
आता हमेशा होते काय हो शांताबाई तसं हमेशा होते काय? कोणाच्या वावरात बी घुसते काय ते? आज अं, कधी काय होऊन गेलं ते आज मी बनवून देईन ना तुले, अं, जेवढे खाल्ले ना तुले पापड तेवढे मी बनवून देईन तुले. हा बनवून देईन मी.
नाही राहू द्या, काय ले खाल्लं ते खाल्लं, तर तुम्ही थोडी म्हटलं बकऱ्या जा खा शांताबाईचे पापड, जाऊ द्या, मुख्य जानवर वय आलं खाल्लं झालं, जाऊ द्या, मी बनवून घेईन आता, डबल बनवून आता.
विमला जेवढे पापड खाल्ले तेवढे पापड बनवून देतो.
नाही नाही भाऊ, काय ले राहू द्या. मी सांगायला अशी आली, असे का मी मागून राहिली का पापड? माय पापड खाल्ले तर बनवून द्या. मी सांगायला आली, मी बकऱ्याचा खेदा खरात करत तुमच्या इकडे आली का बा अजून भटकले नाही पाहिजे म्हणून इकडे आली. तुम्हाला सांगून देतो म्हटलं का बकरे आल्या म्हणून.
नाही बाई तसं नाही, तर नुकसान झालं कोणाचं तर भरपाई आता आमच्या बकऱ्यानं नु- तुमचं नुकसान केलं तर भरपाई आम्हालाच करून द्यावं लागेल का नाही, म्हणून म्हणतो बनवून देईन, बनवून देईन, हे बिमला देते बनवून.
हो देईन ना हो शांताबाई, मी देईन ना बनवून. तू कायले दुखी होतो, तू कायले अशी केचमतं, मी देईन ना बनवून, मी देईन बनवून तुले. हो तू नाही बी म्हणशील तरी मी तुले बनवून देईन बा पापड. हो कुणाचं मन दुखलं नाही पाहिजे असं मला वाटते बा.
अ, नाही राहू द्या, नको बनवून द्या हो भीमला ते कायले कायले तुम्ही त्रास घेता, राहू द्या. मी बनवून हाव ना, आम्ही दोघी सासा सुना हाव, बनवून घेईन मी, बनवून घेईन मी उद्या दु- दुसरे बनवून घेईन. आणि हो आलू लागन तर घे जा चिप्सासाठी, मी कट्टा आणला आलूचा.
अमाय हो काय हो, आलूचा कट्टा आणली काय? पाहिन मी बापा पूनमले विचारून पाहिन.
हो पायजा विचारून आणि मग घेऊन घे जा. चला मग चालतो जातो बा घरी. पायजा बकऱ्या बांधून दे जाते, नाही तर अजून गावात हिंडन.
हो बांधतात ना ते, पाहतात आता बकऱ्या. पहा हो विजयाचे बाबा, म्हणली ना मी बकऱ्या मोकळ्या ठेवत नको जात जा. आता शांताबाई होय म्हणून जास्त बोलली नाही, आणि दुसरी कोणी बायको राहिली असती ते मुन्नी ते गंगा राहिली असती ना टरा टरा बोलल्या असत्या.
हम्म राहू दे. बरं मी चाललो आता बकऱ्या इकडे, त्या दोन बकऱ्या आहेत बांधून देतो त्याले, मी बाकीच्या बकऱ्या घेऊन येतो.
हो घेऊन या.
आणलं बापा कमला म्या बी दळून बापा आज आता पापडाचं अं, तांदूळाचं पीठ आण ता- तांदूळ आणले दळून बापा. आता आता उद्यापासून मी करतो पापड तांदूळाचे, पहिले तांदूळाचे करतो आणि मग लागन तर ते कुरवड्या.
चक्कीवरून चक्कीवरून दळून आणली का तांदूळ?
तांदूळ एक दीड घंटा मुरू टाकली पाण्यात आणि मग पाण्यातून काढून अ, अशी फैलवली आणि थोडे सोकू दिले, चांबट चांबट भरले ना नेली आणि मस्त दळून आणले. मस्त पापड होते त्याचे, घोटून घ्यावं चांगलं. एक घंटा शिजू द्यायला लागते पण तांदूळाच्या पापडाचा तवा ते फाटत नाही, नाही तर फाटते.
अमाय तू दळून आणतं काय हो? मी दळून नाही आणत बापा तांदूळ, तसेच पापड बनवतो, मस्त बनते, फाटत नाही ना काही नाही.
तसेच तांदूळाचे सैग्या तांदूळाचे पापड कसे बनवतो बापा?
ओ सैग्या तांदूळाचे नाही हो माय माझे, पाय रातच्यानं मी मुरू टाकून देतो तांदूळ आणि सकाळी उठून मिक्सरमधून काढून घेतो मस्त चिकन चिकन पेस्ट, आणि बस मिक्सरमधून काढलं का घोटतो साजरी एक दीड घंटा, मस्त पापड बनते, फाटत नाही ना काही नाही, पतले पतले होते, सर सर निघते मस्त.
हा काय तू अशी करतो काय? मी दळूनच आणतो बापा पीठ <laughs> बनवतो.
ते मिक्स राहते होते तांदळाचे पापड त्याच्यामध्ये, आपण चक्कीमध्ये टाकतो ते ज्वारी टाकते, ते गव्हाचं पीठ सगळं मिक्स भेटते त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा मिक्सरमधून काढा प्युअर मस्त बनते पापड.
बापा शांताबाई काऊन हो? कुठं चालली बापा? घरी चालली ना, कुठं चालली तर घरी चालली. बापा काऊन हो, काय झालं हो बापा शांताबाई? हा एवढी रागात काऊन आहे तू? मावर काऊन एवढ्या जोरानं चिल्लावतो बापा? मी तर सीध्या मनानं विचारून राहिली तुले, एक एवढ्या लगबगीनं कुठं चालली बापा? आता म्या काय केलं बापा मावर एवढ्या रागानं? नाही व माय मनात चिडचिड झालं बापा. हो ते पापड मा किती मेहनतीनं पापड टाकले बापा, विमला ताईच्या बकऱ्यानं खाऊन घेतले.
अमाय तर मग विमलाताईला बोलायला गेलती काय? झगडा करून आली का विमलाताई सोबत? नाही व, झगडा करायला नाही गेलती बापा, सांगायला गेलती विमलाताईले. म्हटलं अन बकरीचा बकऱ्याचा खेदा केली पायजा म्हणलं, काऊन सोडता म्हणलं मोकळ्या माय पापड खाल्ले म्हटलं. तर विमलाताई म्हणे आजच झालं म्हणे, हे घरी होते असं तसं म्हणे, झगडली नाही बापा, सीध्या मनानं सांगितले. तर झगडा कायले करू, तेवढूशासाठी ते मुक जनावर होय आलं, झगडली गिगडली नाही बापा, थ्याई नाही झगडल्या. तशा तर विमलाताई माहिती आहे कशा टनी नाही ना काही नाही त्याच्यामध्ये, किती शांत स्वभाव आहे. आम्ही जास्त टनी नाही दाखवली, कायले झगडा लागते हो. आता शांताबाई ह्याच जागी जर मुन्नी राहिली असती ना तर घाडी झगडली असती बापा विमलाताई सोबत, पुऱ्या गावभर पुऱ्या गावभर तमाशा केला असता तिनं, आणि घाडी झगडली असती, भांडली असती विमलाताई काहून तुमच्या बकराईनं खाल्लं असं तसं भरून द्या असं तसं. बापरे
हो करा ना माया मांग माया गोष्टी.
काय काय आली वा?
आता झाली जेव्हा तू गोष्टी करून राहिल्या तुम्ही माया आली ना ऐकली. हा मी म्हणजे झगडेच करतो, हा बिनाकारणच झगडे करतो मी, म्हणजे अशा काही बी नाही बोलल्या तुम्ही तरी मी झगडेच करायला जातो. तर बोलून राहिली मला मुन्नी राहिली असती तर झगडली असती ना असं तसं तर.
अमाय मी तर सहजच म्हणली वा, राग राग काहून येतं बापा, सहजच म्हणली.
हा तुम्ही तुम्ही काही बोलल्या तर तुम्ही सहजच म्हणता आणि मी काही बोलली तर झगडाच करता म्हणता मले. मी तर बदनामच झाली, मुन्नी तर बदनामच होई, कधी बी मुन्नी बदनामच आहे. हा मुन्नी बदनामच आहे, त्या गाण्यानं मुन्नीला बदनाम करून टाकलं. आता तुम्ही गावच्या लोक मुन्नीला मला बदनाम करून टाकता का मुन्नीच झगडते मुन्नीच झगडते, म्हणजे मुन्नी हलकीच आहे सस्तीच आहे, नुसतं झगडतच राहते तुमच्या संग, तुम्ही तर काही बोलतच नाही.
कायले वाढवतो व गोष्ट, तेवढंच म्हणलं तर राय ना उगी.
हो मलेच उभं करा तुम्ही, मलेच उभं करा म्हणजे मीच बेकार आहो.
मुन्नी पाय आता गंगानं जे म्हणलं ते तू खरं करून राहिली, झगडून प्रेमानं घे ना हेच गोष्ट. हा
प्रेमानं प्रेमानं घेईन तर डोक्यावर बसान तुम्ही.
काहून जागा नाही का आम्हाला जमिनीवर, पृथ्वीवर आम्हाला जागा नाही का त्या डोक्यावर बसून आम्ही?
हो
तू कशी आली पण अचानक मुन्नी?
मी सडकावर गेली होती, माय पोरगी गेली आज खोलीवर, तिले सोडून देवाला गेली होती.
असं
मा मांग मा गोष्ट नको करत जा.
कोण करते वा?
आत आताच तर बोलून राहिली होती तू मा मा बाऱ्यामध्ये, आणि मी बोलली म्हणजे मला म्हणता चुगल्या करते, आणि तुम्ही जशा लय सप्पा आहे.
नाही हो मुन्नी, चुगल्या कायले करून राहिली होती तू, गोष्टीहून गोष्ट निघाली बापा, म्हणून म्हणून गेली मी.
हा भल्ल्या गोष्टीवर गोष्टी निघते तुमच्या. चला वा अल्लग जाऊ द्या मले.
जाय ना तर बापा, रस्ता आहे एवढा मोठा, जाय ना. अमाय मला माहीतच नाही हो शांताबाई, हे कधी मामाग येऊन उभी झाली तर. ओ जमते मत आली ते, तू बोलली न अशी जमते मत आली ते, राहू दे ना. हायच ते झगडेलू, एवढ्यासाठी केवढं मोठं बोलून गेली, बरोबरच बोलली गंगा तू. हो नाही तर काय.
हम्म, आण बरं पार्वती पाणी एक गिलास. एवढं मोठं कट्ट आणलं, पाट लागून गेली. आण बरं एक गिलास पाणी आण बरं, आणि चहा मांड मस्त अद्रक टाकून.
हे कायले आणलं हो तुम्ही एवढं मोठं कट्टा आलूचं? आता आलूचीच भाजी खाऊ घालू का तुम्हाला रोज रोज, सकाळ संध्याकाळ आलू, सकाळ संध्याकाळ आलू?
आपलं नाही होय.
आपलं नाही होय, तुम्ही आणलं आपल्या घरी ना, आपलं नाही होय, लोकांचं आणलं काय मग आपल्या घरी? हं?
हो ते रामदास भाऊच्या इथं होय ते.
रामदास भाऊच्या इच्छा तुम्ही काहून आणलं मग, त्याला नाही आणता आलं?
अरे तर ते शांता वहिनी आले होते आज बाजारात, त्या घेत होते आलू. म्या म्हणलं कट्टा घेऊन घ्या वहिनी, स्वस्त पडन म्हटलं. तर मी नेईन कशी म्हणे, म्या म्हणलं वहिनी मी घेऊन येईन म्हटलं, येता येता खालीच येतो म्हटलं, मी घेऊन येईन म्हटलं, म्हणून होय ते शांता वहिनीचं आणलं.
असं काय? मग पैसे पैसे दिले काय का तुम्ही दिले?
तेनच दिले, पैसे देऊन दिले आणि कट्टा अलग काढून ठेवून दिलं, मी येता येता घेऊन आलो.
असं
काढून घे ना पार्वती, दोन चार पाच सहा आलू काढून घे, एक दोन भाजीचे काढून घे. काय दिसते का कट्ट्यामध्ये, काय समजते काय? घेणं काढून दोन चार आलू, किलो काढून घे, किलो काही वड खाली नाही येणार.
अह नाही बापा, अह मी कायले, मी असं चोरीचं काम नाही करत बापा. नाही नाही बापा, होट असं कोणाचं बिना सांगून कायले घेवा बापा, एक दोन घेतलं मोठं गुन्हा आहे. अह पापाची भागीदारी कायले बनू मी, चोट्टी चोर बनू काय? नाही बापा, लागन तर एक दोन किलो मी विकत घेऊन घेईन त्याच्यापासून, दहा वीस रुपयाचे असन काय महाग असन काय?
घेणं काढून चार पाच, काय मोठी हरिश्चंद्राची औलाद होय काय?
अ होय, मी हरिश्चंद्राची अवलाद, मी नाही खोटं बोलत आणि मी नाही काही चोर चोर चार करत, मी नाही काढत लपून छपून. नेऊन द्या आता, बसा, पाणी देतो, पाणी प्या, चहा प्या आणि नेऊन द्या त्याचं त्याच्या घरी नेऊन द्या.
बरं बा, हरिश्चंद्राची औलाद इमानदारी. आण पाणी आणि चहा मान. शांते घे आंबे, पाय केवढे मोठे आंबे आणले, झोरा भरून आणलो. घे मस्त बनव बरं आज आमरस, आमरस आणि दोपुडे पोळ्या पराठे बनव बरं, मस्त मस्त लागन. एवढ्या गरमीमध्ये आमरस पिणं बी मस्त आहे, बनव बरं.
आजच जरुरी होतं का तुमचं आंबे आणणं?
काहून काय झालं? आणलं होतं ते रामलाल आला होता, चल म्हणे आंबे आणाले, तर गेलो.
म्या काय चांगलं होतं, म्या काय चांगलं होतं तुम्हाला पापड पाहायला म्हटलं होतं ना, एक दिवस एक काम सांगितलं तर ते तुमच्याकडून धडाचं झालं नाही.
तर काहून काय झालं? तर सुनबाईला सांगून गेलतो मी, सुनबाई म्हटलं पाहिजो ध्यान देतो बातच येतो मी.
ते सुनबाई लेकरू पाहिन का ते पापड पाहिन? तिले पाहायला लावायचं राहिलं असतं तर मी तुम्हाला कायले म्हटलं असतं, तिलेच नाही म्हटलं असतं म्या का गौरी पाहिजे म्हणून काऊन नाही म्हटलं मी तिले? तर ती पोरगी घन घन करते, चिडचिड करते, तिच्या मागं राहीन तर हे पापड वाया जाईन, कोणी कुत्रे काही मांजरं बकऱ्या गिकऱ्या येऊन खाईन, म्हणून मी तिले म्हटलं नाही. तुम्हाला म्हटलं तर तुम्ही तिच्या भरोश्यावर सोडून चालले गेले.
मग काय झालं? तर गेलो तर काय झालं, जरासा लय वेळ पण तर मीच पाहिलो. सुनबाईला म्हणलं पाय, सुनबाई म्हणे ठीक आहे बाबा म्हणे मी पाहतो म्हणे, आराध्या झोपलीच आहे म्हणे तशी बी. गेलो बा आंबे आणाले, हे आंबे आणले लय मोठे, कर ना त्याच्या उचल्या घिसल्या बोमल तर कायले
चुलीत टाका तुमचे आंबे उचल्या, एवढी मोठी मेहनत वाया गेली मायवाली पापडाची.
कुठं वाया गेली? मी आंबे आणायला गेलो तर ते पापड कुठं गेले?
कुठं गेले म्हणजे बकऱ्यानं खाल्ले ना पापड.
असं असं कम सुनबाई कुठं गेली होती? सुनबाईले तर सुनबाई म्हटलं तर मी सुनबाईले पापड पाहिजो म्हणून.
हो तर ते पाहत होती म्हणे, ते पाहत होती, पोरगी लढली तर पोरी पाशी आली, तिला समजा समजावत समजावत राहिली तर इकडे बकरे आले.
जाऊ दे गेले तर दुसरे बनवून घेतो.
बनवून पाहा तुम्ही, तवा समजून तुम्हाला एक दीड घंटा तिथं घोटत राहणं काय होते म्हणून.
अरे नको बनवू मग, मी म्हणतो काय बनव, नको बनवू.
जीभ कशी लचलच होते खावासाठी. शांते पापड नाही बनवले काय देणं तोडून जराशे.
मग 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 काय म्हणतो तू, म्हणणं काय तू आता? आता मी जाऊ का बकरीच्या पोटातून काढून आणू काय ते पापड?
आता काय ते काय काही शेण खाऊ काय बकरीचं? तुम्हाला समज आली पाहिजे म्हणून बोलून राहिली मी, काही याच्या बाद असं केलं ना केलं नाही पाहिजे तुम्ही.
हो याच्या बाद मला हे घरचं सांगायचं नाही, पापड पाय ना हे पाय ते पाय बिलकुल सांगायचं नाही मले.
हा तर याच्या बाद खावाचाही नाही मग तुम्ही असं मनाचं नाही पापड तोडून दे म्हणून.
बनवशील तर म्हणून मी मागन मी पापड. <laughs>
हो जा शांत व्हा, जा बसा, पाणी गिनी प्या, खोकलून राहिले <laughs> प्या पाणी गिनी.
तू इथं खोकलून राहिली, तू पे ना पाणी, तू काय गळा खोर कोरडा करून राहिली.
हो बसा, आणतो तुमच्यासाठी बी पाणी आणि मी बी पेतो.
ते वहिनी घेजा तुमचे आलू.
हो माय आणले का भाऊजी? हा, ठेवा, बसा ना, चहा बनवतो, चहा पिऊन जा.
नाही नाही वहिनी, चहा पिऊन आलो, घरी आलो, पार्वतीनं चहा बनवला, चहा पिलो आणि इकडे आलो ठेवाले आलो.
असं काय, बसा ना तरी अजून पिऊन घे जा ना, मग हातचं पिऊन घे जा.
नाही नाही वहिनी प्यान तुम्ही, चाललो मी. कायले एवढे मोठे आलू?
चिप्स बनवाले, चिप्स बनवाले आणले.
एवढे मोठे एवढे चिप्स बनवशील काय? तर गाव जेवण गाव गावाले पार्टी देवाची आहे का चिप्साची?
नाही हो, गावाले पार्टी गिरटी नाही, घरी खावाले होते आणि अजून कोणी घेऊनही जाते. ते गंगाच म्हणे मला देतो म्हणे दोन किलो, तर म्हणून मग हे भाऊजी बी म्हणे घेऊन जा वहिनी म्हणे, कट्ट्यानं कट्ट्यानं घेऊन जा, एक कट्टा घेऊन जा तर तुम्हाला स्वस्त पडन म्हणे, म्हणून घेऊन आले. होते का खराब होते का आलू? होते आपल्याला भाजीले होते, पराठ्याले होते, चटणीले होते, काही चिप्स बनवून घेईन.
कर बा तुझ्या मतानं, तू तर मनमानीच करतो.
हो बसा आता शांत व्हा, हात पाय तोंड धुवून. आंबे आणले ना, आता मस्त आमरस बनवतो तुमच्यासाठी.
हो बनव.
असं हो तुम्ही म्हणे ना आंब्याचे उचल्या म्हणजे काय, तर हे पहा आपले आंबे राहते का नाही, त्याचे बारीक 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 काप करतो लंबे लंबे आम्ही, आणि ते मीठ लावून मस्त वाळवतो उन्हामध्ये आणि ते भरणीत भरून ठेवून देतो. आणि मग वरणासंग वरण गिरण बनवलं आपण फिक्क, तर मग काय करतो त्याला मुरू टाकतो आणि मस्त त्याला मिठामध्ये तळतो. त्याच्यामध्ये मीठ तेल आणि हिरोती टाकून द्या. हिरोती म्हणजे नाही समजून तुम्हाला अजून, हिरोती म्हणजे लाल तिखट, लाल तिखट पावडर ते टाकतो आणि मस्त तळून घेतो तेलामध्ये आणि मस्त लागते आंबट आंबट मग खावाले. ते होते आंब्याचे लहान लहान काप म्हणजे उचल्या, आम्ही उचले म्हणतो बा, तुम्ही काय म्हणता ते सांगा तुम्ही. जसे आलूचे फ्रेंच फ्राईज म्हणते ना ते काय होतं फ्रेंच फ्राईज असे बोटावर असे लंबे लंबे कापतो, ते तसे कापून आम्ही वाढवतो, त्याला म्हणतो उचल्या. बरं चला आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब कराच, ठीक आहे, आणि व्हिडिओले शेअर करा.
बनव ना चहा, आता गोष्टीच करत राहशील.
हो ना वा, बनवतो ना चहा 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 बनवतो.